नमस्कार, मी दीपाली आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेल्या लाखो वारकऱ्यांसोबत ज्ञानेश्वर माऊलीचा पालखी सोहळा दिनांक वीस जून रोजी फलटण तालुक्यामध्ये प्रवेश करणार आहे. तर यासाठी फलटण प्रशासनाने काय तयारी केली ते पाहूया. माऊलीच्या पालखीचे तालुक्यामध्ये एकूण तीन मुक्काम असून आठ विसावे आहेत व चांदोबाचा लिंब या ठिकाणी एक उभे रिंगण आहे. पहिला मुक्काम तरडगाव या ठिकाणी आहे, तर दुसरा मुक्काम फलटण आणि तिसरा मुक्काम बरड या ठिकाणी आहे. प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी पंधराशे तात्पुरती शौचालये उभारण्यात आली आहेत व त्यांच्या स्वच्छतेसाठी वेगवेगळे कर्मचारी नेमण्यात आले असून इतर सर्व बाबींची काळजी घेण्यात आल्याचे माध्यमांशी बोलताना फलटणचे नवनियुक्त उपविभागीय अधिकारी सचिन ढोले यांनी दिली.
ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं वीस जून रोजी फलटण तालुक्यामध्ये आगमन होणार आहे. तरटगाव, फलटण आणि बरड असे तीन मुक्काम माऊलींचे या ठिकाणी परंपरेनुसार असतात. या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आपत्ती तात्काळ आपत्ती व्यवस्थापन केंद्रांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून तहसीलदारांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय पालकमंत्री यांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी यावर्षी वारीमध्ये स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यावरती अधिक लक्ष देण्यात आलेलं आहे. जवळपास पंधराशे पंधराशेचे दोन सेट अशा पद्धतीनं तीन हजार टॉयलेटची व्यवस्था त्या ठिकाणी आपण पालखी तळावरती करत आहोत. त्यापैकी चाळीस टक्के जे टॉयलेट्स आहेत ते महिलांसाठी आपण आरक्षित करतोय किंवा महिलांच्या वापरासाठी आपण ते उपलब्ध करून देतोय. त्याच पद्धतीनं पिण्याच्या पाण्यासाठी पासष्ट टँकर आपल्याला शासनामार्फत पुरवण्यात आलेले आहे आणि दिंड्यांचेही जवळपास सव्वा चारशे ते साडेचारशे टँकर्स आपल्याला अवेलेबल होणार आहे. या सर्वांच्या पाणी पुरवठ्याची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्यासाठी तेवीस फिडिंग पॉईंटवरती जवळपास अठ्ठ्याऐंशी फिडिंग पॉईंट आपण अडतीस फिडिंग पॉईंट्स आपण करतोय, ज्याच्या माध्यमातून या टँकरचं भरणं होतंय. त्याच पद्धतीनं पुरेशी वैद्यकीय व्यवस्था उपलब्ध करण्याच्या अनुषंगानं तालुका आरोग्य अधिकारी आणि सिव्हिल सर्जन यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी यंत्रणा उभा करतोय. त्याच्यामध्ये तेहतीस ॲम्ब्युलन्स आपण उपलब्ध करतोय. त्याच पद्धतीनं चार कार्डियाक ॲम्ब्युलन्स आपल्याकडे असतील, सतरा आरोग्य दूतांच्या व्यवस्था आपल्याकडं त्या ठिकाणी राहणार आहेत. या पालखी मार्गावरील सर्व गावामध्ये त्या ठिकाणी विद्युत पुरवठा योग्य आणि पुरेसा राहील याविषयी दक्षता घेण्याचे निर्देश आपण महावितरणला त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या अनुषंगानं आपण व्यवस्था करतोय. स्त्रियांच्या स्नानगृह आणि त्या ठिकाणी आपण चेंजिंग रूमची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपामध्ये प्रत्येक पालखी तळावरती आपण करत आहोत. जवळपास जिल्हा प्रशासन आणि I C D S यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अकरा ठिकाणी आपण एकोणचाळीस हिरकणी कक्षांची स्थापना करत आहोत. त्याच पद्धतीनं पंधरा तात्पुरते विश्रांती कक्ष आपण त्या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण वारीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये तयारी करत आहोत. अजूनही तयारी चालू आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये संपूर्ण तयारी आपली पूर्णत्वास गेलेली असेल. त्या ठिकाणी साईनेजेस जे आहेत, प्रॉपर साईनेजेस वारकऱ्यांना माहितीसाठी आपण त्या ठिकाणी लावत आहोत. आणि माझं संपूर्ण वारकरी संप्रदायाला आव्हान आहे की त्या ठिकाणी आपण अतिशय व्यवस्थितपणानं या वारीचाही आनंद त्या ठिकाणी घ्यावा.
Suraj Todkar, seven star news, Phaltan.